नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Career Guide Marathi या यूट्यूब चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक इंटरेस्टिंग फेलोशिपबद्दल माहिती बघणार आहोत, ते म्हणजे Axis PPIA fellowship program. मित्रांनो, ही फेलोशिप सध्या छत्तीसगड, झारखंड आणि मध्य प्रदेशमध्ये काम करू इच्छिणाऱ्या युवकांसाठीच आहे. तर मित्रांनो, या फेलोशिपबद्दल थोडक्यात सांगायचं झाल्यास ही फेलोशिप 2 वर्षासाठी असून भारतातील सर्वाधिक वंचित समुदायासोबत तुम्हाला काम करायला मिळणार आहे. तसेच त्यांच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव निर्माण करण्यासाठी ही फेलोशिप तुम्हाला संधी देते. मित्रांनो, या फेलोशिपच्या माध्यमातून तुम्हाला जिल्हा अधिकाऱ्यांसोबत काम करायला मिळणार आहे, जिथे तुम्हाला district planning and strategy, implementation, monitoring and data evaluation तसेच रिपोर्टिंग करण्यास संधी देते. मित्रांनो, ही fellowship basically transformation rural India आणि ॲक्सिस बँक फाउंडेशन यांच्या सहकार्याने सुरू आहे. तर मित्रांनो, या फेलोशिपसाठी कोण एलिजिबल आहेत किंवा कोण अप्लाय करू शकतात ते आता आपण बघूया. तर पहिला क्रायटेरिया म्हणजे तुमचे वय 30पेक्षा कमी असणे गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा क्रायटेरिया म्हणजे तुम्ही कुठल्याही शाखेतून पदवीधारक असणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर तुम्हाला 2 वर्षाचा पूर्ण वेळ कामाचा अनुभव असला पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्हाला समुदायासोबत काम करण्याची इच्छासुद्धा असली पाहिजे. तर मित्रांनो, ही फेलोशिप केल्यास तुम्हाला काय बेनिफिट होऊ शकते ते आता आपण बघूया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या फेलोशिपच्या माध्यमातून जिल्हाधिकारी तसेच विविध तज्ज्ञांसोबत काम करायला संधी मिळणार आहे. तसेच ही फेलोशिप करत असताना तुम्हाला सरकारी यंत्रणा समजून घेण्यास मदत करते. तसेच नेतृत्व आणि समस्या सोडवण्याचे कौशल्यसुद्धा तुम्हाला या फेलोशिपच्या माध्यमातून शिकायला मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या फेलोशिपच्या माध्यमातून तुम्हाला प्रति महिना 75,000 रुपये म्हणून स्टायपंडच्या स्वरूपात देण्यात येणार आहे. यामध्ये प्रवास आणि इतर खर्च पण समाविष्ट असणार आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला या फेलोशिपसाठी अप्लाय करायचे आहे त्यांनी 11 जुलैपर्यंत या फेलोशिपसाठी अप्लाय करू शकतात. त्यासाठीचे लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या सर्व नवीन नवीन माहिती सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, महत्त्वाचं वाटलं तर आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.